Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. माढा लोकसभा मतदारसंघामधून गेल्या महिनाभरापासून ज्याची आतुरतेने लोक वाट पाहत होती, जे महाविकास आघाडीचा उमेदवार अद्यापपर्यंत ठरत नव्हता, आता तो महाविकास आघाडीचा उमेदवार जवळपास निश्चित झाला असून आगामी 2 ते 3 दिवसामध्ये महाविकास आघाडीचा उमेदवार जाहीर होण्याची शक्यता या ठिकाणी निर्माण झालेली आहे. खरं पाहिलं तर माढा लोकसभा मतदारसंघ हा सध्या भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात असून या ठिकाणी विद्यमान खासदार हे रणजितसिंह नाईक निंबाळकर हे 2019 साली निवडून आलेले आहेत. यानंतर आता 2024ची निवडणूक जाहीर झाली आणि खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचं अगदी पहिल्याच यादीमध्ये भारतीय जनता पक्षाचे महायुतीचे उमेदवार म्हणून निश्चित झालं. याला जवळपास महिना उलटला, मात्र महाविकास आघाडीकडून कोण उमेदवार होणार याबाबत लोकांमध्ये मोठ्या प्रमाणात उत्सुकता लागली होती आणि महाविकास आघाडीमध्ये लवकर उमेदवार निश्चित होत नसल्यामुळं कार्यकर्ते संभ्रमावस्थेत होते. नेमकं उमेदवारी कुणाला मिळणार, त्याचबरोबर विजयाची गणितं मांडताना या ठिकाणी अडचण निर्माण होत्या. अशाच परिस्थितीमध्ये आज माळशिरस येथील जे मोहिते पाटील घरातील युवक नेतृत्व धैर्यशील मोहिते पाटील यांनी शरद पवार यांची भेट घेतलेली आहे आणि यांची उमेदवारी जवळपास आता निश्चित राहिलेली आहे. याबाबतची औपचारिकता बाकी राहिलेली आहे. आता अगदीच 2 दिवसांनी 13 एप्रिल रोजी धैर्यशील मोहिते पाटलांचा वाढदिवस आहे आणि वाढदिवसानंतरच याच दिवशी साधारण महाविकास आघाडीमधून धैर्यशील मोहिते पाटील यांचं नाव निश्चित होईल असं सूत्रांची माहिती या ठिकाणी कळत आहे. आज सर्व जवळजवळ वृत्तवाहिन्यावरती धैर्यशील मोहिते पाटलांचं नाव या ठिकाणी निश्चित असल्याचं स्पष्ट होत आहे. तसं पाहिलं तर माढा लोकसभा हा राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला होता. 2009 साली माढ्यामधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आणि शरद पवार हे स्वतः निवडून या ठिकाणी गेले होते. मोठ्या मताधिक्यानं 2 ते 2.5 लाख मतांनी या ठिकाणी निवडून गेलो होतं. यानंतर 2014च्या निवडणुकीतही मोहिते पाटील, विजयसिंह मोहिते पाटील जे माजी उपमुख्यमंत्री होते ते या मतदारसंघातनं निवडून गेलं. मात्र 2019 साली भारतीय जनता पक्षाने पहिल्यांदाच माढ्यावरती या ठिकाणी आपला झेंडा फडकवला आणि नौके असलेले जे रणजितसिंह नाईक निंबाळकर त्यावेळी सातारा जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष होते आणि त्यांना या ठिकाणी भारतीय जनता पक्षाने आपल्याकडे खेचून त्यांना उमेदवारी दिली आणि त्यांचा जवळपास 85,000 एवढ्या मताधिक्याने विजय झाला होता. त्याच पार्श्वभूमीवरती नंतर गत 5 वर्षभरात त्यांनी केलेल्या विविध विकास कामांच्या जोरावरती, पक्षाच्या चांगल्या कामावरती त्यांना पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाने या ठिकाणी उमेदवारी पहिल्या आधी जाहीर केली. मात्र विरोधी गटातून अद्यापपर्यंत याबाबतचा सस्पेन्स कायम होता. अगदी कालपर्यंत मोहिते पाटील यांचे जे धैर्यशील मोहिते पाटील Phaltan या ठिकाणी आलं होतं, त्याही ठिकाणी त्यांना प्रश्न विचारला असताही त्यांनी आपल्या उत्तराला बगल दिली होती. मात्र आजपासून धैर्यशील पाटील यांची उमेदवारी जवळपास निश्चित असलेल्याचं मानलं जातं. त्याचं कारणही असंच आहे, त्यांचे चुलत बंधू रणजितसिंह मोहिते पाटील हे विधान परिषदेचे भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत आणि देवेंद्र फडणवीस यांनी वारंवार त्यांना याबाबत त्यांच्या घराण्यात दुफळी पडू नये या दृष्टिकोनातून खबरदारी घेतली होती. मात्र आता मात्र मोहिते पाटलांच्या घराण्यात दुफळी पडणार हे जवळपास निश्चित झालेलं आहे आणि रणजितसिंह मोहिते पाटील जरी भाजपमध्ये राहिले तरी धैर्यशील मोहिते पाटील हे मात्र आता तुतारी घेणार असून शरद पवार गटात या ठिकाणी जाहीर प्रवेश करणार असल्याचं खात्रीलायक सूत्रांनी सांगितलं, सूत्रांनी माहिती दिलेली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून माढा लोकसभा मतदारसंघामध्ये या ठिकाणी खरं तर भारतीय जनता पक्षाकडून सुरुवातीला उमेदवार जाहीर झालं, त्यानंतर दुसरी उमेदवारी ही वंचित बहुजन आघाडीकडून रमेश बारसकर यांची झाली आणि तिसरा उमेदवार कोण याबाबत कमालीची या ठिकाणी गोपनीयता होती, आतुरता होती लोकांमध्ये आणि त्याकडे लोकांचं लक्ष लागलं होतं. सुरुवातीला शरद पवार यांनी एक चांगला डाव खेळला होता. यामध्ये जे महायुतीचे मित्र पक्ष होते, राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आमदार महादेवराव जानकर यांना आपल्याकडे खेचून त्यांना या ठिकाणी उमेदवार करू असा शब्द या ठिकाणी आश्वासन दिलं होतं, मात्र अधिकृत जाहीर घोषणा केली नव्हती. त्यामुळे शरद पवार यांनी सुरुवातीच्या काळामध्ये जर महादेव जानकर आपल्याकडे येत असतील तर त्यांना उमेदवार देऊ असा या ठिकाणी डाव खेळण्याचा प्रयत्न केला होता. त्यांच्या माध्यमातून महाविकास आघाडीला अनेक जागांमध्ये फायदा होणार होता. मात्र महादेवराव जानकर यांनी यावेळेस सावध पवित्रा घेतला होता, कारण 2019 साली अशाच प्रकारे त्यांना ज्या महायुतीकडून उमेदवारीच्या अपेक्षा होत्या त्यांना त्या ठिकाणी दगाफटका झालता आणि लोकसभेला मात्र ते वंचित राहिलं होतं. त्यामुळे त्यांनी सुरुवातीपासूनच महाराष्ट्रातील माढा आणि परभणी या दोन मतदारसंघात त्यांनी आपली सुरुवातीपासून मोर्चेबांधणी केली होती. त्याच अनुषंगाने त्यांनी दोन्ही आघाड्यांकडे आपलं पर्याय खुलं ठेवलं होतं. महायुतीकडे त्यांनी दोन जागांची मागणी केली होती, यामध्ये माढा आणि परभणी या जागाचा समावेश होता. तर महाविकास आघाडीकडे त्यांनी तीन जागांची मागणी केली होती. याचाच अंदाज घेऊन पवार साहेबांनी त्यांना सुरुवातीला चुचकारलं, त्यांना ऑफर दिली आणि त्या ठिकाणी मात्र त्यांच्या बरोबर बैठकाही झाल्या, मात्र स्पष्ट शब्द त्यांना मिळालेला नसावा म्हणून त्यांनी या ठिकाणी उमेदवारी पुन्हा एकदा ते महायुतीच्या कॉन्टेस्टमध्ये होते आणि त्यांनी परभणीची निवडणूक ही अगोदरच्या फेजमध्ये होती, त्यांनी पर्याय परभणीचा स्वीकारला आणि ते तिकडे गेलं. त्यामुळे शरद पवारांनी जे पहिला प्राधान्यक्रम दिला तो पहिला डाव त्यांचा फेल गेला आणि दुसऱ्या डावासाठी त्यांनी पुन्हा मोहिते पाटलांसाठी फिल्डिंग सुरू केली होती. खरं तर त्यांची अपेक्षा होती की मोहिते पाटील किंवा रामराजे नाईक निंबाळकर यांच्या घराण्यातील कोणीतरी उमेदवारी घ्यावी या दृष्टिकोनातून त्यांच्या डोक्यात विचार होता. त्याच वेळेस त्यांनी संभाजी ब्रिगेडचे प्रवीण गायकवाड, त्याचबरोबर शेकापचे डॉक्टर अनिकेत देशमुख आणि स्वतःच्या पक्षाचे एक अभयसिंह दादा जगताप यांचाही पर्याय त्यांनी समोर खुला ठेवला होता. यामधूनच अंतिम टप्प्यापर्यंत आता आजच्या घडीला तरी धैर्यशील मोहिते पाटील यांच्या गळ्यात त्यांनी आता उमेदवारीची माळ टाकण्याचं निश्चित झाल्याचं या ठिकाणी सूत्रांकडून माहिती मिळत आहे. आता आगामी आज 10 तारीख आहे आणि 12 तारखेला माढ्यातील उमेदवारी अर्ज दाखल करण्याला सुरुवात होते. खासदार रणजित नाईक निंबाळकर हे 16 तारखेला उमेदवार अर्ज दाखल करणार असल्याचे सूत्रांकडून माहिती मिळालेली आहे आणि अखेरची तारीख ही 19 तारीख आहे. मग त्या अगोदरच मोहिते पाटील आता 13 तारखेला जो त्यांचा वाढदिवस आहे त्या दिवशीच हा निर्णय घेणार का आणि अधिकृत प्रवेश करून उमेदवारी अर्ज 15 तारखेला भरणार असल्याचंही काही सूत्रांकडून माहिती मिळते. आता ह्याच पार्श्वभूमीवरती धैर्यशील मोहिते पाटील आता तुतारी हातात घेणार हे जवळपास निश्चित झालेलं आहे आणि आता ते नेमका प्रवेश कधी करणार आणि या ठिकाणी त्यांच्या गळ्यात या ठिकाणी उमेदवारीची माळ शरद पवार साहेब कधी टाकणार हे येणारा काळच आता 1-2 दिवसात ठरवणार आहे. या ठिकाणी आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथे थांबणार आहोत. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी फलटण.